Maitri Abhyasashi या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण मराठी महिने व त्यांचे दिवस यांचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. एकूण 12 मराठी महिने असतात. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. महिना आणि त्याचे दिवस. चैत्र, चैत्रमध्ये 30 किंवा 31 दिवस असतात. वैशाखमध्ये 31, ज्येष्ठमध्ये 31, आषाढमध्ये 31 दिवस असतात. श्रावणमध्ये 31 दिवस असतात. भाद्रपदमध्ये 31 दिवस असतात. अश्विन 30 दिवस, कार्तिक 30 दिवस, मार्गशीर्ष 30 दिवस, पौष 30 दिवस, माघ 30 दिवस, फाल्गुन 30 दिवस. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. Thank you.